वैजापूरच्या राजकारणामध्ये येणार नवीन ट्विस्ट, वैजापूरमध्ये तिसरी आघाडी होणार. वैजापूर नगरपालिकेचे वेध सर्वांनाच लागलेले आहे. आता यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुका कधी होणार हे शासनाच्या निर्णयावर अवलंबून आहे. परंतु हा तिढा लवकर सुटणार आहे ही आशा तर सर्व भावी नगराध्यक्ष तसेच नगरसेवकांना आहे. मागील बऱ्याच वर्षापासून वैजापूर नगरपालिकेची धुरा ही डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याकडे होती व त्यानंतर डॉक्टर परदेशी यांच्या सौभाग्यवती शिल्पा परदेशी यांच्याकडे वैजापूर शहर सांभाळण्याची जबाबदारी आली. परंतु मागील काही वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुका झाल्याच नाही. आता पुढे होणाऱ्या नगरपालिकेसाठी वैजापूर शहरातील दोन्ही गट सज्ज होत आहे. आता दुसरा गट कोणता, तर वैजापूरचे आमदार रमेश पाटील बोरणारे यांचीसुद्धा इच्छा होती, ज्यावेळेस स्वर्गीय आमदार RM वाणी यांच्या वेळेपासून होती की वैजापूर शहराचा कारभारी हा आपलाच असाया पाहिजे, परंतु हे समीकरण आजपर्यंत जुळले नाही. पण आता भारतीय जनता पार्टी, शिंदेची शिवसेना, ठाकरेंची शिवसेना तसेच इतर पक्ष यांची वेळेवर काही उलथापालथ होऊ शकते. ही गोष्ट सर्वसामान्य मतदारांना, नागरिकांना मान्यच करावी लागेल. परंतु आता वैजापूर शहरातील नगरपालिकेमध्ये एक नवा आखाडा तयार होण्याचे संकेत आज वैजापूर टीव्हीच्या एक प्रसिद्ध डॉक्टर व्यक्तीने सांगितले. त्यांनी वैजापूर टीव्हीशी चर्चा करताना सांगितले की वैजापूरमध्ये मागील बऱ्याच वर्षापासून काही लोकांची दंडेलशाही आहे. यांच्या मनानुसार काम झाले नाही तर हे काहीही करतात. परंतु हे सर्व आम्ही येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये सर्व जनतेसमोर पुराव्यासह मुद्दे मांडणार आहे. परंतु मुद्दा असा आहे की जो व्यक्ती आज वैजापूर टीव्हीसोबत बोलत होता त्या व्यक्तीने आज आपलं नाव पडद्यामागं ठेवलेलं आहे. परंतु पुढील काही दिवसामध्ये तो व्यक्ती आपलं नाव जाहीरपणे प्रसिद्ध करणार आहे.